आमचा तालुका हा दुष्काळामध्ये अतिवृष्टीमध्ये बसला पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांनी केली. जेव्हा कॅबिनेटचे मध्ये जेव्हा मीटिंग होती, कॅबिनेटच्या बैठकीमध्ये हा विषय तुम्ही मांडायला पाहिजे ना. सरसकट द्या ना जिल्ह्याला, सगळ्याला द्या ना, सगळ्या मदत झाली पाहिजे ना. आमच्या जिंतूरनं काय पाप केलं?
काय सांगा?
दोन तीन दिवसापूर्वीच शासनाने परभणी जिल्ह्यामध्ये एकशे अठ्ठावीस कोटी रुपये मंजूर केले. मध्यंतरी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे मामा यांना सगळे आम्ही राष्ट्रवादीचे प्रमुख कार्यकर्ते व नेते भेटलो. त्याच्यानंतर उपमुख्यमंत्र्यांनी आदेश दिले, कृषी मंत्र्यांनी आदेश दिले आणि परभणी जिल्ह्याला एकशे अठ्ठावीस कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर झाले. पण त्याच्यामध्ये जिंतूर तालुका हा संपूर्ण वगळण्यात आला आणि सेलू तालुक्यातले दोन मंडळ वगळले. ॲक्च्युली जिंतूर तालुक्यामध्ये जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्यामध्ये प्रचंड अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली, सततचा पाऊस पडला आणि सततच्या पावसाची नोंद ही महसूल खात्याकडे ऑलरेडी आहे आणि ही नोंद असून सुद्धा जिंतूर तालुका या ठिकाणी संपूर्णपणे वगळण्यात आला. सेलूचे दोन मंडळ या ठिकाणी वगळण्यात आले आणि शेतकऱ्याचा एक प्रचंड रोष या ठिकाणी आज निर्माण झाला. आज आम्ही सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याला जाऊन भेटून त्यांना सगळ्या तालुक्याची परिस्थिती त्या ठिकाणी सांगितली आणि त्यांना सांगितलं की आमचा तालुका हा दुष्काळामध्ये अतिवृष्टीमध्ये बसला पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांनी केली आणि उद्या परवा जाऊन राज्याचे कृषी मंत्र्यांना सुद्धा हे विषय आम्ही मांडणार आहेत. आदरणीय अजितदादांना हा विषय मांडणार आणि शेतकऱ्याला कुठल्या प्रकारची आर्थिक मदत जी मिळाली नाही ती आर्थिक मदत देण्यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
जिल्ह्यामधल्या फक्त दीड लाख हेक्टर जे आहे त्याचंच नुकसान गृहीत धरलंय. मग जिल्हा प्रशासनानं अहवाल जो आहे तो खोटा पाठवला का? कारण संपूर्ण जिल्ह्यातली शेती जी आहे पाण्याखाली गेलेली असताना तीन लाख हेक्टर अद्यापही त्याला कसल्याही प्रकारचं अनुदान नाही. जसं तुम्ही जिंतूर तालुका म्हणता तसंच बाकी पण जिल्ह्यात परिस्थिती आहे. मग हे जिल्हा प्रशासनानं काही अहवाल खोटा पाठवला का राज्य सरकारकडून डावलण्यात आलं? काही माहिती दिली कलेक्टरने?
नाही, काय झालं, मुळात अतिवृष्टी झाली म्हणजे ही सरसकटच सगळ्यांना आर्थिक मदत व्हायला पाहिजे. एखादा आता काय आजकाल जे गव्हर्नमेंटनं जे काही आपलं मोजमापन बसवलेलं आहे प्रत्येक मंडळाने आहे, पण काय होते की त्याच्या बाजूला पाऊस पडतो पण त्याच्यावरती पाऊस पडत नाही, म्हणून ते मंडळ वगळण्यात येते. ॲक्च्युली महसूल खात्याकडे यंत्रणा आहे आणि सततचा पाऊस हे तीन महिन्यापासून संपूर्ण राज्यामध्ये झालेला आहे, त्यामुळं फार निकष न लावता सगळ्याला सरसकट मदत केली पाहिजे ही भूमिका आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि परजम
पालकमंत्री तर म्हणतायत की जर भरपूर मदत दिली, मुख्यमंत्र्यांनी त्यांचे आभार मानले.
जिंतूर तालुकाच नाही ना, त्यांना माहिती आहे का नाही? जिंतूर तालुकाच पालकमंत्री महोदयाला माहिती का नाही, आला का नाही? ठीक आहे ना, जिल्ह्याला मदत केली, उपमुख्यमंत्री महोदयांनी केली, कृषी मंत्र्यांनी केली, पण जिंतूर तालुकाच वगळला ना.
मग कोण कमी पडले?
होम होम स्पीच मला सांगा, होम स्पीचवर जे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, ज्यांना जनतेनं निवडून दिलं सत्तेमध्ये, जेव्हा कॅबिनेटचे मध्ये जेव्हा मीटिंग होती, कॅबिनेटच्या बैठकीमध्ये हा विषय त्यांनी मांडायला पाहिजे ना.
पालकमंत्री कमी पडले का तुम्ही कमी पडले?
सरसकट द्या ना जिल्ह्याला, सगळ्याला द्या ना, सगळ्याला मदत झाली पाहिजे ना. आमच्या जिंतूरनं काय पाप केलं? सेलूचे जे दोन मंडळ आमचे वगळले, कुपटण वालू, त्यांनी काय पाप केलं? सगळ्याला सरसकट मदत करावी ही भूमिका सरकारची आहे आणि ती मागणी आम्ही सगळे कार्यकर्ते रेटून धरणार आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जिंतूर तालुका आम्ही समाविष्ट केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
मदत अ, तुटपुंजी आहे का एकशे अठ्ठावीस कोटी?
कमी आहे मदत ती. आता ती पुन्हा आम्ही कृषी मंत्रालयाने विनंती करू की ही मदत जरा जास्ती आणखी.
पालकमंत्री अपयशी ठरले असं वाटतंय का तुम्हाला?
आता हे जनतेला आता कळायला ना अपेक्षित ठरली की नाही. आता आमच्या जिंतूर तालुक्याला एक एक महिना लाईट नाही, एक एक महिना लाईट मिळत नाही ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये अनेक समस्या आहेत. आता
काल परवाच त्यांनी एक पोस्ट केली होती, काही सबस्टेशन मंजूर झाले, काही आभार मानले.
कुठे सबस्टेशन झाले का कामं त्याची? मंजूर होणं हे विषय वेगळा आहे, पण प्रत्यक्षामध्ये सबस्टेशन पूर्ण होणं, त्याची लाईन लोकांना मिळणं, तर सबस्टेशन झालं असं आम्ही म्हणू. मंजुरीला काय अर्थ नाही ना, ते काम पूर्ण व्हायला अपेक्षित आहे.
सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदावरून सध्या फार जोरात सुरू आहे. संचालकांना बाहेर नेण्यात आलं होतं.
आता घोडे बाजार सुरू आहे, सगळा घोडे बाजार सुरू आहे. आता ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जे काही मार्केट कमिटीच्या निवडणुकीमध्ये पैशाचा व्यवहार चालू आहे जोरात, लक्ष्मी अस्त्र सुरू आहे.
कोण करतंय?
भाजपचे नेते
नेमकं काय परिस्थिती सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीत? सचिव सचिवांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं होतं.
आता कळलं ना, आता चालू आहे.
काही दिवसापूर्वी आम्ही विचारणा केली
बोगस बिलं काढायची, शेतकऱ्यांचा पैसा जो जमा होतो त्यांना काहीतरी फुकट पैसे उचलायचे, हा कार्यक्रम मतदारसंघात सुरू आहे.
आणि जिंतूर मतदारसंघातली काय काय कोण कोण कसं करते तुम्हाला सगळ्याला माहिती आहे.
आता जिल्हा परिषद नगर परिषद होऊ घातलेली आहे, काय रणनीती राहील राष्ट्रवादीची?
राष्ट्रवादीची सगळी तयारी आमची सगळ्या कार्यकर्त्यांनी सर्कल निहाय आमचे सगळे कार्यकर्ते सज्ज आहेत. नगरपालिकेची आमची तयारी सुरू आहे. प्रत्येक जातीनिहाय आमचे कार्यकर्ते निवडणुकीला लढण्यासाठी तयार आहेत.
mahayuti म्हणून लढणार का राष्ट्रवादी सोबत?
नाही, महायुतीचा काय संबंध? जिंतूर मतदारसंघात mahayuti कशी होईल? जिंतूर मतदारसंघात महायुतीचा संबंध नाही.